औंढा नागनाथ शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानावर पंकज मॉल प्रस्तुत औंढा क्रिकेट लीगचे उद्घाटन. औंढा नागनाथ येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानावर पंकज मॉल प्रस्तुत औंढा क्रिकेट लीग स्पर्धेला आज दिनांक 15 जानेवारी बुधवार रोजी दुपारी 2:30 वाजेदरम्यान मान्यवरांच्या उपस्थितीत फीत कापून सुरुवात करण्यात आली आहे. या लीगमध्ये 9 टीम सहभागी असून IPLच्या धर्तीवर ही स्पर्धा खेळवण्यात येणार आहे. उद्घाटन प्रसंगी नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव, प्रदीप कनकुटे, उपनगराध्यक्ष अनिल देव, ज्येष्ठ नेते राम नागरे, भाजपा नेते शरद पाटील, माजी उपनगराध्यक्ष साहेबराव देशमुख, माजी उपनगराध्यक्ष दिलीप राठोड, नगरसेवक आजू इनामदार, डॉक्टर देविदास आडे, श्रीराम राठी, संदेश सारडा, वसीम कादरी, सोनू ठाकूर, अन्सार सौदागर, गणेश पाटील, राजू आकोडे, यशवंत साळवे, डॉक्टर लक्ष्मण लोखंडे, अलीम खतीब, आनंद लड्डा, प्रद्युम्न नागरे, अजित कादरी, प्रशांत गंभीरे, सचिन राठोड, सचिन सराफ, अझर इनामदार, आयोजक इम्रान पठाण, वहाबुद्दीन खतीब, नासिर शेख, शमी खतीब, रोहिस पठाण, खंडू इखे, वसीम अख्तर, अशरफ पठाण, विवेक आघाव, कृष्णा देव यांच्यासह इतर मान्यवर खेळाडू यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.